हॅलो, नमस्कार. मी मोनाली तुमचे स्वागत करत आहे vibe with swayamswaraj mom. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असलं पाहिजे. हो, मी सुद्धा मजेतच आहे. आज सकाळची वेळ आहे म्हणून थोडी धावपळ दिसत आहे तुम्हाला. मुलांना स्कूलला जायचं आहे, त्यासाठीच टिफिनची तयारी चालू आहे. आपल्याला प्रत्येक दिवस हा सारखा वाटतो, पण बघायला गेलं ना दिवस हा सारखा नसतो. आपले डेलीचं रुटीन सारखं असतं म्हणून आपल्याला प्रत्येक दिवस हा सारखा वाटतो. मुलांची 7ची शाळा असते, त्याच्यामुळे 6 वाजताच टिफिन करायला घेत असते. आणि टिफिनची वेळ कशी असते हे माझ्यासारखंच तुम्हालासुद्धा माहिती असेल. तुमच्यासुद्धा घरात काही लहान मुलं असतील तर तुम्हालासुद्धा माहीत असेल टिफिन देताना एका गृहिणीची किती धावपळ उडत असते. छान मस्त मुलांच्या आवडीची भाजी केली होती, ती छान टिफिनमध्ये पॅक केली होती. आणि खरं सांगू का, सकाळची वेळ म्हटली ना खूप अशी फ्रेश असते, म्हणजे प्रत्येकाचा मूड हा सुद्धा फ्रेश असतो, त्यामुळे खरंच छान वाटतं. आणि टिफिनच्या निमित्ताने मी लवकर उठते हे मला आनंद वाटतो. मुलांना टाटा बाय बाय केल्यानंतर जे काही 5-10 मिनटं असतात ते मी स्वतःसाठी ठेवते. या वेळेत गॅलरीत छान पक्ष्यांचा किलबिलाट असतो आणि मग तो ऐकण्यासाठी मी इथे काही काम करत असते, म्हणजे की जसं झाडांची पानं काढणे, झाडांना पाणी टाकणे. या निमित्ताने झाडांची पण देखभाल होते आणि पक्ष्यांचा आवाजसुद्धा आपल्या कानी पडतो. गॅलरीत 5-10 मिनटं घालवल्यानंतर मूड तर छान फ्रेश झाला, पण स्वतःकडे आता लक्ष दिलं पाहिजे म्हणून मग मस्त असं आल्याचं पाणी घेतलं होतं. दिवसभर मुलांच्या मागे मागे करत स्वतःकडे वेळ दिला जात नाही, परिणाम काय होतो, वेट गेन होतं. आता तेच कमी करायचा माझा प्रयत्न चालू आहे, म्हणून मस्त आल्याचं पाणी घेतलं, त्याच्यात थोडासा लिंबू ॲड केला. लेमन अँड जिंजर टी घेऊन झाल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटत होतं. त्यानंतर फ्रेश झाले, देवपूजा केली आणि वेळ होती आता स्वयंपाकाची. छान मस्त कणिक मळून घेतलं होतं. सकाळी मुलांच्या टिफिन पुरताच कणिक मळलेलं होतं. जास्त कणिक मळून ठेवलेलं मला आवडत नाही. कसं असतं, 5-10 मिनिटासाठी कणिक मुरत ठेवलेलं मला आवडतं, पण त्यापेक्षा जास्त वेळ ठेवणं मला अजिबात आवडत नाही. म्हणून मी जेव्हा कधी पोळ्या करायच्या असेल त्याच्या 5-10 मिनटं आधीच कणिक मळून घेते.
एवढ्या लवकर स्वयंपाक करायचं कारण हेच की नंतरून मेडिकलमध्ये जायचं असतं. तिकडनं आल्यावर मग मूड राहत नाही. मग सकाळी पटकन करून घेतलेलं बेटर असतं, कारण की स्कूलमधून मुलं येतात, त्यांना कधी कधी भूक लागलेली असते. मग अशा वेळी आपण घरी यायचं, मग करायचं, मग त्यांना द्यायचं. त्यावेळेत कधी कधी मुलांची भूकसुद्धा मरून जाते. म्हणून मग सकाळीच लवकर मी पोळ्या करून घेते आणि रात्रीच्या वेळेस मस्त अशा आपल्या गरमागरम पोळ्या मुलांना देते. आता सगळा स्वयंपाक झाला होता म्हणून मग किचन कट्टासुद्धा क्लीन करायला घेऊन घेतला होता. कसं असतं, सकाळची वेळ ही असते ना, त्यावेळेत खूप सारे कामं केले जातात. त्याच्यानंतर मग अजिबात मूड होत नाही आणि एकदा रुटीनला लागलो म्हणजे लेडीजचं कसं असतं, झटापट पटापट सगळी कामं केली जातात. जर ब्रेक घेतला म्हटलं तर मग पुढच्या कामांना ब्रेकच लागत असतो. माझं तर तसंच आहे, म्हणून मी शक्यतो माझ्याकडनं जमेल तेवढे मी कामं पटापट आवरून घेत असते. आणि एकदा का हा किचन कट्टा छान असा क्लीन झाला ना, मग त्याला बघूनच आपण खुश होत असतो. जर याच्यावर पसारा दिसला तर आपल्या पण मूडचे 12 वाजतात आणि मग घरात विचारूच नका काय काय राडा चालू असतो. आता घराला म्हणाल ना, किती पण झाडू लावला तरी हा कमीच असतो. सकाळचे 2 वेळा झाडू लावून झाला होता. आता परत मुलं आल्यानंतर 2-3 वेळा तो झाडू लागणारच आहे. छान तो मस्त असा क्लीन करून घेतला होता. आता बघता बघता मशीनमधले कपडेसुद्धा रेडी झालेले होते. मग म्हटलं आता जायचंच आहे तर हेच काम का राहू द्यायचं, म्हणून छान कपडेसुद्धा ड्राय करायला टाकून दिले होते. सकाळचे हे बेसिक 2-3 कामं झाले ना तरी भरपूर काम झालं असं वाटतं. चला आता मेडिकलची वेळ झाली होती, निघतेच आहे मी, परत भेटूया. तोपर्यंत बाय. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. कसं वाटलं ते सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. बाय.